भाग पंधरा.
मी अजूनही इथेच आहे.
सरांनी त्याला सांगितलं, हवं तर तुम्ही ते गाव कसं आहे, तो वाडा कसा आहे हे जाऊन बघा आणि मग ठरवा काय करायचं ते. लोकेशला त्यांचं म्हणणं पटलं. त्यानं ठरवलं की तो आधी त्या गावात जाईल, गावही बघून येईल आणि तो वाडाही बघेल. त्याप्रमाणे त्यानं ठरवलं की तो येत्या शनिवारी त्या गावात जाईल आणि त्याने घरच्यांना तसं सांगितलं. मग शनिवारचा दिवस उजाडला. ठरल्याप्रमाणे लोकेश नाश्ता करून त्या गावात जाण्यासाठी निघाला. जवळपास पाऊण तासात तो त्या गावी पोहोचला. त्या गावाच्या सौंदर्याबद्दल त्याने थोडंफार ऐकलं होतं, म्हणून जेव्हा स्वतः त्याने त्या गावाचं सौंदर्य पाहिलं तर तो भारावून गेला. खरंच त्या गावात पाऊल ठेवल्यापासून त्याला फार प्रसन्न वाटत होतं. मग वाड्याचा पत्ता विचारत विचारत शेवटी तो वाड्यापर्यंत पोहोचला. तिथे एक नेमलेला माणूस होताच, जो वाड्याची सफाई करत होता. लोकेश त्याच्याशी बोलला आणि सरांचं नावही सांगितलं. मग त्या माणसाच्या लक्षात आलं की दोन दिवसांपूर्वी त्याचं त्या सरांशी बोलणं झालं होतं. म्हणून मग त्या माणसाने लोकेशला आत बोलावलं. तो माणूस होता दगडू भाऊ. त्याने लोकेशला वाडा दाखवायला सुरुवात केली. वाडा त्याच्या अपेक्षेपेक्षा बराच मोठा होता. आतून तर खूपच सुंदर होता. कलर दिल्यामुळे आकर्षक वाटत होता. लोकेशला तो वाडा प्रचंड आवडला. खालचा मजला पाहून झाल्यावर दगडू भाऊ त्याला वरती घेऊन जाऊ लागले. पण लोकेश म्हणाला त्याला फक्त खालचा मजलाच घ्यायचा आहे, कारण तो जास्त भाडं देऊ शकत नाही. पण दगडू भाऊ म्हणाला,
फक्त बघून घ्या, बघायला काही भाडं द्यावं लागणार नाही.
मग लोकेश हसला आणि दोघे मिळून वरती गेले. वरचा मजला सुद्धा खूपच आकर्षक होता. लोकेशचं मन अडकत होतं तिथे, पण त्याने मनाला आवर घातला आणि मग दोघेही खाली आले. शेवटी लोकेशने ठरवलं की तो ह्या वाड्यात राहायला येईल. मग तो गावी परत गेला. घरच्यांना त्या गावाबद्दल आणि त्या वाड्याबद्दल सांगितलं. घरचे मोठ्या मुश्किलीने तयार झाले. मग सामानाची बांधाबांध सुरू झाली आणि फायनली त्यांनी आपलं गाव सोडलं आणि ह्या गावात ते सामान घेऊन पोहोचले. मग सगळं सामान एका जागी ठेवलं आणि आधी जेवण करून घेतलं. मग सामान लावायला सुरुवात केली. दगडू भाऊ पण मदतीसाठी होता. एका दिवसात सामान लावणं कठीण होतं, कारण सामान जास्त होतं. सगळं सुरळीत व्हायला नाही म्हटलं तरी आठवडा निघून गेला. त्यानंतर मात्र त्यांचं सगळं सुरळीत चालू झालं. लोकेशने महिनाभराचा पास काढला होता, म्हणून त्याचं कमी पैशात जाणं येणं व्हायचं. भाडं कमी असल्याने आणि पगारातून कट होत असल्याने त्याचीही चिंता मिटली होती.
प्रितेश कधीतरी सुट्टीमध्येच यायचा. आता त्यांना तिथे राहू लागल्यापासून एक महिना झाला होता. बरेच रुळले होते सगळे आणि त्यांना वाडाही फार आवडला होता. पण वरच्या मजल्याला आता दार लावलं गेलं होतं आणि त्याला कुलूप होतं. त्यामुळे वरती चावी असल्याशिवाय कोणी जाऊही शकत नव्हतं. या एवढ्या दिवसात काहीही विचित्र घडलं नव्हतं. पण एक दिवस बाबा फेरफटका मारायला म्हणून बाहेर गेले होते. अजून पाच मिनिटंसुद्धा झाली नसतील की दार वाजलं. नेहा किचनमध्ये होती. कोकिलाबेन तांदूळ निवडत बसल्या होत्या. तेवढ्यात मोठ्याने आवाज आला.
उघड की दार, कधीपासून वाजवतोय?
कोकिलाबेनने एकदम गडबडीत दार उघडलं तर समोर कुणीच नव्हतं. त्या विचार करू लागल्या, आताच तर ह्यांचा आवाज आला आणि आता इथं तर कुणीच नाहीये. मला भास झाला का? थोडा वेळ तिथे थांबून त्या पुन्हा आपल्या कामाला लागल्या. पण पुन्हा दार वाजलं आणि पुन्हा तसाच आवाज आला. असं दोन ते तीन वेळा झालं. ह्यावेळी तो आवाज नेहाने सुद्धा ऐकला. दोघीही आधी घाबरल्या, पण नंतर त्यांनी विचार केला की कदाचित कोणीतरी मुद्दाम करतंय, कारण ते गावात नवीन होते, लोकांची ओळखपाळख नव्हती. मग त्यांनी दुर्लक्ष केलं.